शेतकरी मित्रांनो नमस्कार. Sainath Rahane यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण सर्व डाळिंब बागायतदार यावर्षी विविध प्रकारचे डाग असतील, त्याचबरोबर तेले असेल, या रोगाने आपण सर्व ग्रासलेले आहात आणि म्हणून आता पुढील बहाराचं नियोजन कसं करावं हे पण एक समस्या तुमच्यापुढे उभी आहे. नाशिक भागामध्ये असेल किंवा जिथं जिथं जास्त पाऊस पडला अशा ठिकाणी तेलाचं संक्रमण वाढलं, डागांचं संक्रमण वाढलं, तर त्या हिशोबाने आपल्याला आता डाग नियंत्रण करण्यासाठी किंवा स्टोरेज आपण फवारण्या काय घेतल्या पाहिजे. बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न येतो की बेसल डोसमध्ये आपण काय नियोजन करायला पाहिजे, तर ती चर्चा आपल्याला आजच्या या व्हिडिओमधून करायची आहे की ज्यांच्या ज्यांच्या बागा हार्वेस्ट झाल्या आहेत, म्हणजे डाळिंब त्यांनी विकलेलं आहे, ठीक आहे, काही डागांनी ड्रॉप झालंय तरी पण काय हरकत नाही, ती सर्व फळं गोळा करून या ठिकाणी गोळा करून घ्यायची आहे. जी विकू शकताय ती आपल्याला फळं विकता येत आहेत, बाकीची जी काही फळं आहे ती गोळा करून आपल्याला ती नष्ट करायची आहे. आता पहिला प्रश्न आपण सुरुवात करणार आहोत की तेल्या बागेमध्ये आहे तर अशा तेल्यायुक्त बागेसाठी बेसल डोस आपण काय टाकला पाहिजे, हा एक प्रश्न आपला असतो. तर बेसल डोसमध्ये तुम्हाला सर्वसाधारण जर आपल्याला तेल्या कंट्रोल करायचा असेल किंवा झाडाची अनावश्यक जी काही वाढ आहे ती आपल्याला जर कमी ठेवायची असेल, होऊ द्यायची नसेल, तर नायट्रोजन लेवल आपल्याला कमी ठेवावं लागणार आहे आणि स्फुरद आणि पोटॅश लेवल आपल्याला या ठिकाणी वाढावं लागणार आहे. तर त्या हिशोबाने या ठिकाणी ज्यांच्या जे झाडं आहेत म्हणजे 3-4 वर्ष, 5 वर्षाची, 7 वर्षापर्यंतची आहे, तर अशांनी सुपर फॉस्फेट हा अतिशय कमी पैशामध्ये आणि चांगलं खत आहे. आता हे सुपर फॉस्फेट प्रति झाड आपण किती टाकणार आहोत, तर साधारण 1 किलोपर्यंत तुम्ही एक प्रति झाड आपण टाकू शकतो. राहिला प्रश्न की जर आपण शेणखताचा वापर करणार असेल तर चांगलं कुजलेलं जे काही शेणखत आहे ते 1 ते 2 कॅरेट, 3 कॅरेट एवढं तुम्हाला टाकणं शक्य आहे. झाड लहान असेल तर एखाद 2, 1-1.5 कॅरेट टाका, झाड मोठं असेल तर 2, त्याच्यापेक्षा मोठं असेल तर 3 कॅरेटपर्यंत पण तुम्ही टाकू शकता. तिथं आपलं मॅनेज या ठिकाणी झालेलं आहे. आता याला आपण नायट्रोजन कमी ठेवला आहे, फॉस्फरस दिला आहे, राहिला पोटॅश लेवल कशी द्यायची, तर पोटॅश लेवल या ठिकाणी आपल्याला याच्या माध्यमातून द्यायची, MOP किंवा SOPच्या माध्यमातून आपल्याला द्यायची आहे. आता आपण किती घेऊ शकतो, तर साधारणपणे जर आपल्याला पोटॅश घ्यायचं असेल किंवा MOP घ्यायची असेल तर 200 ते 300 ग्राम प्रति झाड आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. म्हणजे आपलं नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश बॅलन्स या ठिकाणी झालेला आहे. आता सेकंडरी ज्याला म्हणतो आपण दुय्यम अन्नद्रव्य, तर याच्यामध्ये आपल्याला कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर या ठिकाणी या गोष्टी आपल्याला घ्यायच्या आहे. तर कॅल्शियम नायट्रेट आपल्याला टोटल वजा करायचं आहे, आपल्याला द्यायचंच नाहीये. त्याला ऑप्शन एक तर बोनमिल असेल किंवा शेणखताचा थोडासा एक्स्ट्रा वापर.
दुसरा आपला येईल की सल्फर आपल्याला द्यावं लागतं. रहाणे ॲग्रोबायोटेकचं साई सल्फ नावानं आहे, 10 ते 15 किलो साधारणपणे आपण प्रति एकर या ठिकाणी टाकू शकतो. त्यानंतर आपल्याला कॅल्शियम द्यायचं नाही आहे. त्याच्यानंतर आपण देणार आहोत मॅग्नेशियम सल्फेट, म्हणजेच आपलं MG care आहे, याचा तुम्हाला वापर एकरी 25 किलो या ठिकाणी करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला नियोजन या ठिकाणी करता येईल. आता ते नियोजन आपण केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला प्रामुख्यानं मायक्रोन्यूट्रनची जी काही गरज असते ती आपल्याला द्यायची आहे. तर आपलं ऑल सॉईल ग्रेड 25 किलोची पॅकिंग येते, तर ही बॅग 25 किलोची बॅग आपल्याला प्रति एकर या ठिकाणी वापरायची आहे. अजून एक महत्त्वाचा घटक आहे ज्याला आपण सिलिकॉन म्हणतो, की डाळिंबाच्या झाडामध्ये कणखरपणा आणण्यासाठी किंवा डाळिंबाच्या ज्या काही पिशी आहे त्या मजबूत होण्यासाठी सिलिकॉनचा वापर आपण आता 10-5 वर्षापासून आपले बरेचसे प्रवक्ते सांगत आहेत. तर सिलिकॉन हा लागणारा अन्नद्रव्य आहे, म्हणून आपण सिलिकॉनचा वापर या ठिकाणी करायचा आहे. तर आपलं सील फास्ट आहे, एकरी 5 किलो वापरायचं आहे. आता याचं कारण आहे की ही प्युअर मटेरियल आहे, आपल्याला अनावश्यक ज्याला काय म्हणतो सिलिकॉनचं पर्सेंट कमी असलेले 25 किलो 50 किलो टाकण्यापेक्षा प्युअर मटेरियल 5 किलोची पॅकिंग सील फास्ट येतं आपलं, ते एकरी आपण या ठिकाणी वापरू शकतो. अजून एक रूटझोनचा चांगला चालण्यासाठी किंवा आपल्या ज्या काही ज्याला काय म्हणतो मुळांच्या कक्षेमध्ये ह्युमसचं प्रमाण वाढण्यासाठी आपलं डायमंड अर्थ म्हणजे ह्युमिक ॲसिड याला आपण एकरी 7 किलो या ठिकाणी सांगतो की तो आपल्याला टाकायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला बेसल डोसचं नियोजन या ठिकाणी करायचं आहे. त्यानंतर आता दुसरा प्रश्न येतो की आम्ही बेसल डोसचं नियोजन सारं व्यवस्थित केलंय, पण आपल्याला झाडाला स्टोरेज द्यायचं आहे, तर स्टोरेजमध्ये आपण काय वापरलं पाहिजे? तर स्टोरेजमध्ये या ठिकाणी वापरत असताना 05234 5 ग्रॅम अधिक त्याला जोडी सीलफास्ट आपण घेऊ शकतो 2 ग्रॅमने. अशी एक फवारणी आपल्याला काढून घेता येते स्टोरेज म्हणून. दुसरी फवारणी आपण एखादी बुरशीनाशक कीटकनाशकची कुठलीही घेऊ शकता, जसं की रिडोमिल, मर्जर, स्पोर कवच, साप पावडर किंवा ब्लू कॉपर, जी काही तुम्हाला अवेलेबल होते ते पैकी कुठल्याही एखादी तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर 5-7 दिवसांनी आपल्याला 0-0-50 5 ग्रॅमने आणि कमांडो 2 ग्रॅमने ही आपल्याला एक फवारणी या ठिकाणी घ्यायची आहे. पिन चेंज करते तर 0-0-50 5 ग्रॅम आणि कमांडो 2 ग्रॅम ही एक फवारणी आपल्याला घ्यायची आहे. तर याच्यामुळं काय होणार आहे की कमांडोमध्ये फुल चिलेटेड मायक्रोन्यूटन आहेत आणि त्यामुळं मायक्रोन्यूटन पण या ठिकाणी जातील आणि त्याचबरोबर 0-0-50 म्हणजे पोटॅश लेवल पण या ठिकाणी त्याच्याबरोबर जाणार आहे. तर ती एक फवारणी आपण काढू शकतो. स्टोरेजमध्ये अजून एक DAPची निवळी, म्हणजे जी 50 किलोची बॅग येते आपली DAP, त्याची निवळी बनवून पण आपण स्टोरेजला वापरायला सांगतो. तर 200 लिटर पाण्यासाठी आपण 3 किलो DAP घेऊन साधारणतः 10-20 लिटर पाण्यात आदल्या दिवशी भिजत घालून दुसऱ्या दिवशी वस्त्रगाळ म्हणजे गाळून घेऊन ती 200 लिटरमध्ये टाकून त्याची एक फवारणी आपल्याला घेता येते. आता आपण फवारणीचं शेड्यूल पण पाहिलं. आता याच्यानंतर आपल्याला खतं जेव्हा आपली भरून होतात तर दिलेली खतं लागू होऊन काडी चांगली बनण्यासाठी, ज्याला काय पंजा काडी चांगली बनण्यासाठी, फुलं चांगले लागण्यासाठी आपलं ड्रिप ॲप्लिकेशन काही द्यावं लागतं का, तर नक्कीच द्यायला पाहिजे. आता ड्रिपमधून काय द्यायला आपण, तर ड्रिपमधून तुम्हाला सर्व खतं भरल्यानंतर पाणी चालू केल्यानंतर पिकअप 90 एकरी 5 लिटर आपल्याला द्यायचं आहे, जेणेकरून खतांचं चिलेशन होईल, जी काही खतं तुम्ही टाकली आहे रूट झोन पण ॲक्टिव्ह होईल आणि ती खतं झाडाला मिळतील. त्याच्यानंतर आपल्याला ड्रिप ऑल हे 5 लिटरची कॅन येते, ही एकरी आपल्याला या ठिकाणी ड्रिपमधून 4-5 दिवसांना द्यायची आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बायोमिक्स आपली जी स्लरी आहे, म्हणजे आपण PSB, KMB ह्या स्लऱ्या करायला सांगतो, पण ह्या दोन दोन न करता आपल्याला रेस्ट पिरियडमध्ये बायोमिक्स नावाची एकच स्लरी जरी आपण केली तर त्याच्यामध्ये काय आहे, ॲझोटोबॅक्टर आहे, PSB आहे आणि KMB आहे, म्हणजे तिन्ही तुमच्या जमिनीमध्ये जे काही उपलब्ध आहे त्याला अपटेक करण्याची ही स्लरी काम करेल. आता ही स्लरी कशी करावी हा एक प्रश्न परत तुमचा सुरू होतो. तर याच्यामध्ये एका एकरासाठी 200 लिटर पाणी, 1 लिटर आपल्याला बायोमिक्स घ्यायचं आहे, 1 किलो गूळ घ्या, 1 लिटर दूध घ्या, 2-4 दिवस भिजत ठेवा आणि तयार झालेली स्लरी ड्रिपमधून द्या. अशा प्रकारे परफेक्ट न्यूट्रिशन बॅलन्स जेव्हा आपण झाडाला देतो तर साहेब तुमचं झाड बोलायला लागतं, त्याची कॅनोपी सुधारते, स्टोरेज चांगलं होतं आणि आपल्या पुढच्या बहारासाठी झाड रेडी असतं. आता महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जर आपण स्टोरेजवरती चांगलं काम केलं तर पुढील बहार हा आपला अतिशय उत्तम निघतो. हा व्हिडिओ तुम्ही पाहत असताना अतिशय बारकाईनं पाहावा अशी माझी तुम्हाला एक विनंती आहे. आता राहिलं आपण स्टोरेज काळात ड्रिपचं पण शेड्यूल तुम्हाला या ठिकाणी सांगितलं. आता काही शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की आमच्या बागेमध्ये तेले आहे तर मग आपण काय करायला पाहिजे, तर तुमचा प्रश्न अतिउत्तम आहे. जेव्हा आपलं झाड खाली असतं त्यावेळेस जमिनीपासून निघणारे जे काही वॉटरशूट आहे ते पूर्ण आपण काढून घेतले पाहिजे, कारण आपण दिलेली खतं ही वॉटरशूट पटकन उचलतात, म्हणून तिथं कंट्रोल करायला पाहिजे रेस्ट पिरियडमध्ये.
जर आपण खोडं धुतले नसतील, पिनहोल बोरर म्हणा, मररोगचा इश्यू असेल तर जीवदान 3 ml आणि बायो 1008 1 ml याची खोडावरती फवारणी करून घ्या. किंवा तुम्हाला हे घेणं शक्य नसलं तर मार्केटमधलं एखादा हमला, कॅनॉन बिनॉन नावाचं कुठलंही कीटकनाशक घेऊन, एखादं बुरशीनाशक घेऊन त्याची फवारणी तुम्ही करू शकता. म्हणजे ते एक आपलं परफेक्ट काम होईल. आता तेल्या कंट्रोलसाठी पहिलं सांगेल की कमीत कमी 0.5% बोर्डो या ठिकाणी बनवा आणि तो तुम्ही पहिली फवारणी या ठिकाणी आपल्या बागेमध्ये घ्या. आता 0.5% बनवण्यासाठी 200 लिटर पाण्यासाठी 1 किलो तुम्हाला कॉपर सल्फेट, ज्याला तुम्ही मोरचूद म्हणतात, तो घ्यायचा आहे आणि 400 ते 500 ग्रामपर्यंत इन्स्टंट चुना मार्केटमध्ये मिळतो, छोटा पॉकेट मिळतात, तर तो आपल्याला बोर्डो बनवायचा आहे. बोर्डो बनवून घ्या आणि त्याची फवारणी करा. बोर्डो इतकं ताकदवान बुरशीनाशक आज मार्केटमध्ये उपलब्ध नाहीये, पण त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतोय. दुसरी फवारणी एक 3-4 दिवस गॅप झाल्यानंतर रहाणे ॲग्रोचं जे काही हाय पॉवर आहे याला 2 मिली घ्या आणि त्याला जोडी 1 ग्रामने M45 घेऊन त्याची एक फवारणी तुम्ही जर केली तर अतिशय उत्तम रिझल्ट तुम्हाला तेल्या कंट्रोलसाठी मिळेल. परत 3-4 दिवस या ठिकाणी आपल्याला जाऊ द्यायचं आहे. तेल्या लॉक 1 मिलीनं या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे. त्याला जोडी एखादं कीटकनाशक घ्यायचं तर तुम्ही घेऊ शकता, त्याची एक फवारणी तुम्हाला करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर 7-8 दिवस गॅप गेल्यानंतर ज्यांच्या बागेमध्ये तेले आणि डागांचं संक्रमण आहे त्या सर्वांसाठी मार्केटमध्ये मिळणारं ताकद नावाचं जे बुरशीनाशक आहे 2.5 ग्राम प्रति लिटर घ्यायचं आहे आणि त्याला जोडी ब्रह्मो जो आपला प्रोडक्ट आहे तो 1 ग्रामने घ्यायचा आहे, जेणेकरून स्टोरेज काळामध्ये या ठिकाणी आपलं तेलाचं कंट्रोलिंग अतिशय चांगलं होणार आहे. या साऱ्या फवारण्या केल्यानंतर तुम्हाला जैविक फवारणीमध्ये जायचं आहे. म्हणजे रिमझिम पाऊस चालू आहे आणि त्याच्या काळामध्ये सुडो आणि बॅसिलस याचे उत्तम रिझल्ट येणारे सर्व प्रकारचे डाग आणि तेल्या याला कंट्रोल करण्याचं काम सुडोमोनस आणि बॅसिलस करताय. तर सुडोमोनस आणि बॅसिलस या ठिकाणी जर तुम्ही मोठ्या क्वांटिटीमध्ये बनवलं, म्हणजे 200 लिटर पाणी तुम्हाला लागतंय एकरी उदाहरणार्थ, आणि 100 लिटरमध्ये सुडोमोनस 1 लिटर, 1 किलो गूळ, 1 लिटर दूध, त्याच्यामध्ये 2 दिवस ठेवलं तुम्ही, इकडं सुडो टाकला, इकडं बॅसिलसला पण तसंच केलं, 100 लिटर पाणी, सुडो 1 लिटर, सॉरी बॅसिलस 1 लिटर, 1 kilo गूळ, 1 लिटर दूध, 100-100 प्युअर कल्चर द्रावण तयार झालं, 200 लिटर एकूण झालंय ते मिक्स करा आणि पूर्ण बागेला फवारणी करा. अशा प्रकारे मला वाटतंय की जर अशा प्रकारे नियोजन जे शेतकरी करतील तर त्यांना आपल्याला पुढील बहाराला जास्त त्रास होणार नाही. आता पहिली गोष्ट आहे की ज्यांच्या बागेमध्ये खूप तेलांचं संक्रमण होतं तर अशांसाठी माझी विनंती आहे की तुम्ही बहार थोडासा चेंज करा. म्हणजे जर सप्टेंबर, ऑक्टोबर किंवा ऑक्टोबरला जर आपल्याला पाणी देणं शक्य असेल, ताण बसणं शक्य असेल आणि ही सारी कामं आपण आटपून ठेवलेली असेल तर तोही बहार अतिशय उत्तम असतो, तेलाचा त्रास आपल्याला कमी होतो. पण जी लोक मार्च एप्रिलला पाणी देतात तर ते हिरव्या स्टेजमध्ये सापडतात. जसं की यावर्षी आलेला लवकर पाऊस याने खूप सारं नुकसान केलं तर त्याच्यापासून आपण टळू शकतो.
तर मला वाटतंय ते नियोजन तुम्ही या ठिकाणी करावं. माझी समग्र शेतकऱ्यांना एकच विनंती आहे की अनावश्यक पैसे कुठं घालण्यापेक्षा रहाणे ॲग्रोचा बेसल डोस जर तुम्ही घेतला तर साधारण 7,420 रुपयाला बसतो, जी काही आपली 5 प्रोडक्ट आहेत. स्टोरेज फवारणी घेतली 3-4 स्टोरेज फवारण्या तर 1,060 रुपयाला या ठिकाणी बसतात. स्टोरेज ड्रीप ॲप्लिकेशन आपण जर घेतलं तर साधारणतः 2900 रुपयापर्यंत साधारण त्याचा खर्च जातो. आणि तेल्या कंट्रोलची पूर्ण किट घेतली तर साधारण 2550. म्हणजे तुम्ही बेसल डोस घेतला, स्टोरेज फवारण्या घेतल्या, स्टोरेज ड्रीप घेतलं, तेल्या कंट्रोल घेतलं, टोटल बिल साधारण 13,930 रुपये जातं. आणि ही संपूर्ण किट जे शेतकरी घेत आहे त्यांना आपण 10% डिस्काउंट करून 12,500 रुपयामध्ये ही पूर्ण किट आपण देतोय. याच्यामध्ये 100% तुमचं स्टोरेजचं काम होतंय, बेसल डोसचं काम होतंय, ड्रीपमधून जी काही खतं आपल्याला द्यायची आहे त्याचं पण काम होतंय, तेल्या कंट्रोलचं पण काम होतंय. तर माझी समग्र शेतकऱ्यांना विनंती आहे की साधारणतः 12,500 रुपये एकरी खर्च करून या ठिकाणी आपण आपली बाग निकोप चांगली ठेवून पुढील बहारासाठी सज्ज करू शकतो. या व्यतिरिक्त तुमचा काही प्रश्न असेल तर तुम्ही आमच्या स्क्रीनवर जे नंबर दिसत आहे त्याच्यावरती तुम्ही कॉल करू शकता. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही माहिती लागत असेल तरीही तुम्ही आम्हाला कॉल करू शकता. महाराष्ट्रभर डाळिंब आणि इतर फळपिकामध्ये, त्याचबरोबर टोमॅटो असेल, भाजीपाला पिकं असतील, या सर्व पिकामध्ये आपल्या रहाणे ॲग्रोचं पिकअप 90 असेल, पिकअप फवारणी ग्रेड असेल, आपलं सॉईल बुस्टर असेल, 5234 असेल, ही सारे विविध जी काही प्रोडक्ट आहे किंवा PSB, KMB असेल, हे महाराष्ट्रभर उपलब्ध आहे. आणि याचा वापर करून या ठिकाणी तुम्ही आपल्या उत्पादनामध्ये भरघोस वाढ करावा हीच विनंती आहे. ज्याही शेतकऱ्यांना बेसल डोस लागत असेल किंवा स्टोरेज फवारण्या, तेल्या कंट्रोल लागत असेल त्यांनी आम्हाला संपर्क साधा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद देतो आणि मी Sainath Rahane रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.